मध्य रेल्वेच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ मुंबईकडे जाणाऱ्या लोकल गाडीतून पडून चार प्रवाशांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना नऊ जून रोजी घडली. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त होऊ लागला असतानाच या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मंगळवारी सकाळी रेल्वे प्रशासनाविरोधात ठाणे स्थानक परिसरात धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मनसेच्या वतीने रेल्वे प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान असलेल्या ज्या वळणावर अपघात झाला ते वळण धोकादायक असल्याची तक्रार तीन महिन्यांपूर्वी टिटवाळा येथील मनसेच्या एका कार्यकर्त्याने रेल्वे प्रशासनाला केली होती. या अपघातात त्या मुलाला पाय गमवावे लागले असल्याचा आरोप मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केलाय. रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणाविरोधात मनसेने मंगळवारी रेल्वे स्थानकावर धडक मोर्चा काढला. ठाण्यातील गावदेवी परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली होती. या मोर्चाला मोठ्या संख्येने मनसैनिक सहभागी झाले होते. रेल्वे प्रशासनाचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, रोज प्रवासी मरे सोयर सुतक आहे का, प्रशासन कोडगे, सरकार निष्क्रिय, प्रवाशांना कोण वाली, त्याची झोळी सदा खाली, अशा विविध आशयाचे फलक हातात घेऊन मनसे कार्यकर्त्यांनी ठाणे स्थानक परिसरात घोषणाबाजी केली. या मोर्चादरम्यान कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव नेमके काय म्हणाले ते पाहूया.
झाल्याने अनेक सुविधा, अनेक लोकांच्या अडचणी दूर होतील. जो प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी आहे ती कमी होईल. कारण अडचण अशी होती, एखादी जर मेल गेली तर हे लोक सगळे लोकल बाजूला सारून टाकतात आणि त्या दरम्यान एक एका ट्रेनला येणारी लोक, दुसऱ्या ट्रेनला येणारी लोक, तिसऱ्या ट्रेनला ट्रेनला येणारी लोक यांची संख्या सतत वाढत जाते. मग मेलसाठी एक वेगळी लाईन आहे का? तिचा वापर तुम्ही करणार आहात का? मग मेलसाठी वेगळी लाईन असताना तुम्ही त्यांना इकडनं का पाठवता? लोकलच्या लाईन्सवरनं का पाठवता? एक दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबरनी का पाठवताय? सहा, सात, आठ नंबर तुम्ही नवीन आणलाय ना, त्याच लाईनला त्यांना ठेवा ना. सो या गोष्टी होत नसल्यामुळे हा भार वाढतोय. आपल्याकडे त्याचं जे प्लॅनिंग हवंय ते नाही. आता तुम्ही जर पाहाल तर मुंब्र्याचा जो कर्व आहे तो आम्ही अनेक दिवसापासून आमची लोक सांगतात, त्याच्यावर काम झालं नाही. पण तुम्ही दुसरीकडे काश्मीरला ते काम करून दाखवलं ना. सो काश्मीर सारखी जर गोष्ट तुम्ही करू शकता तर ही तर फार सोपी गोष्ट होती, करायला दानत हवी आणि इच्छाशक्ती हवी. ती इच्छाशक्ती मुंबईच्या अधिकाऱ्यांमध्ये नाहीये. म्हणून मुंबईला वेगळा मुंबईचा रेल्वे बोर्ड हवाय. ते झालं तर बऱ्याचशा प्रॉब्लेमच्या सोल्युशन इथल्या इथे आपल्याला शोधता येईल.
एक लाख वीस हजार कोटी खर्च करून बुलेट ट्रेन बांधताय. त्याऐवजी मुंबईचा सगळ्यात जास्त निधी, सगळ्यात जास्त पैसे हा रेल्वेला पुरवत असतो.
वाटतं त्याचे थोडे तरी पैसे खर्च झाले असतील किंवा
मी तुम्हाला सांगतो, हा फक्त भारतीय जनता पक्षाचा अट्टाहास आहे, बरोबर आहे. गुजरातवरनं मुंबईला येणाऱ्या ट्रेननी कोण कोण जाणार आहे? इथनं गुजरातला कोण जाणार आहेत? मुंबईकर जाणार आहेत का? गुजरात काय दळणवळणाचं साधन आहे का? माझं मत आहे ते दीड कोटी कोटी रुपये जो खर्च करताय तो जर आपल्या मुंबई रेल्वेवर केला असता तर मला वाटतं की ही एशियातली एक नंबरची रेल्वे झाली असती हो. पण फालतू खर्च करणं, गुजरातचं कनेक्टिव्हिटी वाढवणं एवढंच काम चालू आहे. त्याचा फायदा आम्हाला मुंबईकरांना बिलकुल नाही.
तर ऐरोली अ, मार्गाचा देखील एक अ, प्रकल्प प्रस्ताव होता, तो अनेक वर्ष अजून रखडलेला आहे. तर कदाचित तो जर प्रस्ताव मंजूर झाला तर कदाचित ठाण्याची गर्दी कमी होईल आणि गर्दी स्प्लिट होईल असं वाटतं.
मला असं वाटतं की सगळ्यात मेजर जी गर्दी आहे ती ठाणे, कळ कळवा, मुंब्रा, दिवा, बदलापूर, अंबरनाथ या पट्ट्यामध्ये प्रचंड मेजर. या लाईनला काही नवीन करता आलं तर ती गर्दी स्प्लिट होऊ शकते. तुम्हाला इथले मधले स्टेशन वाढवावे लागतील. तुम्ही लोकांना बाहेर बिल्डिंग बांधायच्या परवानग्या देताय, सगळं करताय, त्याचं करणार काय? ट्रान्सपोर्ट व्यवस्था कुठे आहे? रेल्वेनी लोक का प्रवास करतात? कारण जर तुम्ही डोंबिवलीवरनं निघालात तर ठाण्याला पोचायला वीस मिनिटं लागतात आणि रस्त्याने दोन तास लागतात. तुम्ही तुम्हाला सगळ्या बाजूने ती व्यवस्था करावी लागेल, ट्रान्सपोर्ट व्यवस्था पण व्यवस्थित करावी लागेल, बसेसची संख्या वाढवावी लागेल, चांगल्या दर्जाच्या बसेस आणाव्या लागतील, टीएमटीच्या बसेस चांगल्या दर्जाच्या असल्या पाहिजेत, रस्ते चांगल्या दर्जाचे असले पाहिजेत, तरच हा भार कमी होईल. तुम्हाला दोन्ही बाजूने त्यावर काम करावं लागेल.
दोन हजार चार पासून ठाण्यामध्ये देखील दहा लाख लोक रोज प्रवास करतात ठाणे स्थानकावरून, त्याचा भार कमी करण्यासाठी नवीन ठाणे स्थानक स्थानक गेल्या अनेक वर्षांपासून प्रस्तावित आहे. काम मात्र कुठे दिसत नाही. काय वाटतं, श्रेयवाद सुरू आहे किंवा फक्त?
नाही, टेंडर टेंडर ठरलेला नाहीये कोण घेणार. हा सगळा लफडा आहे ना, हा टेंडरचा आहे. त्यावेळेला जर तो प्रस्ताव आला असेल तर त्यावेळेला जर तो दहा हजार कोटीचा प्रस्ताव असेल तो आता पुढच्या पाच वर्षामध्ये पंधरा हजार कोटीचा झाला असेल. पैसे वाढवण्याचं काम चालू आहे, बाकी काही नाही आहे. यांना काही लोकांची घेणं देणं नाही, कारण यांची मुलं काही रेल्वेनी प्रवास करत नाहीत, त्यांच्या घरातला कोण रेल्वेनी प्रवास करत नाही, त्यामुळे त्यांना कळत नाहीये की ते लोकांच्यावर काय भीती आहे रेल्वेनी प्रवास करणाऱ्यांना. मी काल त्या मुलांना भेटलो, जे पडले त्यातल्या एका मुलाला भेटलो, तो बोलतो आम्ही तीन दिवस जर लेट गेलो ना तर आम्हाला एक सुट्टी पडते, आणि आम्ही एका ट्रेन असं पकडूया की ह्या ट्रेनला गर्दी आहे म्हणून ती रेल्वे सोडली तरी पुढच्या गर्दीला पुढच्या येणाऱ्या ट्रेनला गर्दी नाही हे कोण कसं ठरणार? ती त्याच्यापेक्षा जास्त भरून आलेली असते. त्यामुळे आम्हाला कुठल्याही मार्गाने प्रवास करावाच लागतो. एखादा दूर एखादी घटना अशी घडते की मग एखाद्याचं नशीब खराब असतो, तो पडतो ट्रेनमधून. म्हणजे त्यांचं सगळं गेम आता नशिबावर आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं की आता जाताना फक्त सिंगल तिकीट काढून जायची का, कारण येताना परत येऊ त्याची खात्री नाहीये लोकांना. त्यामुळे रेल्वेने आता सिंगल तिकीट द्यायला सुरू केली पाहिजे.
अविनाशजी, आज देखील हार्बरला सेम प्रॉब्लेम झाला.
सिग्नल बंद झाला होता.
काय अं, पुढे सुधारेल असं वाटतं.
मला वाटतं की टेक्नॉलॉजी एवढी एवढ्या मोठ्या प्रमाणात सुधारली आहे, त्याच्यानंतरही जर आपली मुंबई रेल्वे सुधरत नसेल तर करायचं काय आम्ही? हे असे अधिकारी पाठवतात, ते दोन्ही वरिष्ठ अधिकारी होते आणि एक शब्द बोलायला तयार नाही. अपेक्षा कोणाकडनं करायची आम्ही, बोलायचं कोणाशी? सो यासाठी जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. रेल्वे रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांनी जोपर्यंत जन आंदोलन उभं करत नाही ना, ठरवलं पाहिजे जाणार नाही, जाणारच नाही रेल्वेने, बघू कशी रेल्वे चालते. लोकांचा जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. या रेल्वेला जर सुधारायचं असेल ना तर लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि त्यातूनच रेल्वे सुधरेल. आज रेल्वेने दोन मुख्य पाठवले होते ज्यांच्या तोंडामध्ये जीभच नव्हती. एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर ते आले आणि का आले हाच मला प्रश्न आहे, कारण त्यांना काही बोलता बोलताच येत नव्हतं. एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही काहीतरी मुंबईच्या रेल्वे रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी काहीतरी सांगण्यासाठी याल अशी अपेक्षा होती, पण ते फक्त एक्झामिन करून आम्ही तुम्हाला कळवतो, तुमच्याशी बोलतो, हेच त्यांची उत्तरं होती. आम्ही जे मुद्दे मांडलेत आणि ते मुद्दे पूर्ण कसे करून घ्यायचे याच्या बाबतीत आम्ही नक्कीच याच्यापुढे पाठपुरावा करू. आम्ही दोन तीन गोष्टी ज्या प्राकार्याने आम्हाला गर्दीच्या दिसतात, ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही उतरल्याच्या नंतर तिथे पेपरचे स्टॉल्स आणि खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते विनाकारण आहेत, त्याची काही गरज नाही. कारण जो माणूस ठाणा स्टेशनला येतो तो पुढच्या पाच सात मिनिटात ट्रेन पकडून निघून जातो, पण त्या ज्या जे काही स्टॉल्स लागले त्याच्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होते, त्यामुळे ते स्टॉल्स तात्काळ हटवावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि पुढच्या आठ दिवसानंतर ते स्टॉल तुम्हाला रेल्वे स्टेशनवर दिसणार नाही एवढं खात्रीने सांगतो.
नाही, परंतु ते टेक्निकल चर्चा आहे, त्यामुळे बंद दाराआड करू अशा पद्धतीने, म्हणजे असं काय टेक्निकल आहे गुप्त काय?
आता ते ऐकायला जाईल पुढे काय गुप्त आहे, कारण मला रेल्वे प्रशासनाचा जो काही भोंगळ कारभार आहे तो यात पुन्हा एकदा दिसला. सतत लोक मरतायत, सतत ऍक्सिडेंट होत आहेत, त्याच्यावरही ते काही बोलत नाहीयेत. आज आम्ही जे काही मुद्दे मांडले त्याच्यावरही ते काही बोलत नाहीयेत, त्यांना बंद दाराआड माझ्याशी चर्चा करायची आहे. सो या सगळ्या गोष्टी पाहता त्यांना गांभीर्य नाहीये, ना रेल्वे मंत्र्यांना गांभीर्य आहे या सगळ्याचा, ना रेल्वेच्या कुठल्या अधिकाऱ्याला या संदर्भातलं गांभीर्य आहे.
तुम्ही म्हणाला दोन मुके पाठवले होते तिथे मुख्यमंत्री, तर त्यांना बोलतं करायचं काय औषध आहे तुमच्याकडे काय?
हो, आता तुम्हाला भविष्यात दिसेल हे सगळे सगळ्यांना बोलतं केलेलं आम्ही बोलतील हे सगळेजण, कारण याच्या आधी देखील आम्ही जे काही आंदोलनं केलेली आहेत, तुम्हाला नक्की आठवत असेल की फेरीवाला जो रेल्वेच्या बाहेरचं आंदोलन होतं ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं होतं, आणि आता तुम्ही जर याल तर नव्याण्णव टक्के फेरीवाले आता रेल्वे स्टेशनवरनं दीडशे मीटर मधनं गायब झालेले आहेत. आठ दिवसापूर्वी मी केलेलं आंदोलन आहे, प्लॅटफॉर्मला शेड नव्हती, आज जर तुम्ही जाल तर ते संपूर्ण सगळे शेड लागलेले आहेत. या देखील आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या यांच्याकडनं पूर्ण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
किती दिवसाचा अल्टिमेटम असेल आणि ऍक्शन कधी असेल?
मला मी तुम्हाला सांगतो, आठ दिवसाचं आमचं हे अल्टिमेटम आहे. आठ दिवसानंतर जर याच्यावर कारवाई सुरुवात झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी करून घेईल. आम्हाला त्या आठ हजार केसेसवर काम करायचे, जे आठ हजार केसेस पेंडिंग आहेत, ज्यांची रेल्वे अपघातात मृत्यू झालाय आणि अशा कुटुंबियांना जे मदत मिळायला पाहिजे होतं ते मिळत नाही, त्या आठ हजार केसेसवर आम्ही पहिलं काम करणार. हे जी काही स्टेशन आहेत त्यांचं प्लॅटफॉर्मची साईज वाढली पाहिजे, प्रत्येक रेल्वेमध्ये एखाद दुसरा एसीचा डबा आला पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठपुरावा करते.
सर, अनेक दिवस दिवा टर्मिनल व्हावं यासाठी देखील मनसेनी आधी आंदोलन केलेली आहे.
सर, याच्या आधी देखील
याच्यानंतर पुन्हा ती मागणी आपण धरून ठेवणार आहोत.
नक्कीच आम्ही या सगळ्या गोष्टी धरून ठेवणार. पण आता जी सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती लोकांच्या सेफ्टीची, आणि आता आम्ही सेफ्टीवर काम करणार. मुंबई प्रवासी संघटनेला सोबत घेऊन सेफ्टीसाठी आम्ही काम करणार.
तर याच्या आधी देखील बंदर दरवाजाची नॉन एसी लोकल चालवण्याचा प्रयत्न केला गेला, पण दोन्ही वेळा तो प्रयत्न फसलेला होता. आता पुन्हा तेच तोच उपाय जो आहे
मला मी तुम्हाला पुन्हा सांगतो, काल त्यांनी फक्त कालचा दिवस काढण्यासाठी ती घोषणा केली, ती अशक्य आहे. टेक्निकली ती गोष्ट होऊच शकत नाही, कारण जर तुम्हाला दरवाजे बंद केले तर तुम्हाला एसी लागणार. जेवढे दरवाजाच्या बाहेर उभे असतात किमान त्यांना हवा येत असते, आतमध्ये जो उभा राहतो ना त्याला विचारा त्याची परिस्थिती काय असते पुढच्या एक तासभर. सो ही अशक्य गोष्ट आहे. काल त्यांनी दिलेलं फक्त ते आपल्याला एक लाडू आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
एसी लोकल दोनशे अडतीस आणणार असं सांगितलं गेलेलं आहे आणि त्याचा खर्च देखील खूप आहे.
चालवणार कुठे
तिकिटांचा परवडत नाही, त्यामुळे लोक जात नाही.
मला सांगा? दोनशे ऐंशी आत्ता प्रत्येक तीन मिनिटाला एक ट्रेन येते, दोन मिनिटाला एक ट्रेन येते, बरोबर आहे. तरीही आपल्याकडे हालत हालत खराब आहे. दोनशे ऐंशी रेल्वेने तिकीट एसी ट्रेन आणून चालवणार कुठे तुम्ही? तुमच्याकडे टायमिंग आहे का? शेड्यूलमध्ये टायमिंग द्यायला जागा आहे का? पण प्रत्येक दोन मिनिटांनी तुमची ट्रेन आहे. हे खोटी आश्वासन आहे आणि ही पूर्ण होऊ शकणार नाही. आणि जर तुम्ही एसी आणणार असाल तर तुम्हाला नॉर्मल रेट ठेवावा लागेल, कारण बदलापूरवरून जो प्रवासी विटीला जातो, सीएसटी ला जातो, तो त्याला सतरा अठरा हजार रुपये पगार आहे. तुम्ही एसी ट्रेन आणून करणार का या सगळ्यामध्ये?
नऊ जून रोजी दिवा ते मुंब्रा दरम्यान एक भीषण अपघात झाला. C S M T to Kasara अशी जी लोकल होती, Kasara to C S M T अशी जी एक ट्रेन होती आणि त्यानंतर बाजूने येणारी C S M T to Kalyan अशी एक ट्रेन होती. दोन्ही लोकल एकमेकांना घासल्या गेल्या किंवा प्रवाशांच्या पाठीवर जे बॅग होते, जे प्रवासी होते ते फुटबोर्डवर उभे होते आणि त्या प्रवाशांच्या बॅग एकमेकांना घासल्याने हा भीषण अपघात झाला. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला तर नऊ जण हे जखमी होते. तर अशी ही घटना घडल्यामुळे पूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं कालच्या दिवसभरात. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाण्यातील गावदेवी मैदान तर ते गावदेवी मैदान पासून तर ठाणे स्थानक या परिसरामध्ये धडक मोर्चा काढला होता आणि या मोर्चांमध्ये बऱ्याच घोषणा दिल्या देण्यात आल्या की रेल्वे प्रशासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, याशिवाय जर रेल्वेचं तिकीट आहे का हे विचारताय का, तर घरी जाण्याचं तिकीट सुद्धा असलं पाहिजे. कारण आताची जी परिस्थिती आहे ती अशी पद्धतीने सुरू आहे की घरून निघताना माणूस तर कामावर जातो पण घरी संध्याकाळी रिटर्न येईल की नाही अशी स्थिती आहे. कारण गर्दीचं प्रमाण इतकं वाढलं आणि रेल्वेची कोणतीही ठोस भूमिका याबाबत घेताना दिसून येत नाहीये. याच पार्श्वभूमीवर अविनाश जाधव यांनी रेल्वे मास्तर स्टेशन मास्तर तसेच रेल्वेचे काही अधिकारी यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, पण यावेळी अधिकारी मात्र मूग गिळून गप्प असल्यासारखे शांत बसले. त्यांनी अविनाश जाधव यांच्या कोणत्याही प्रश्नाला ठोस उत्तर दिलं नाहीये. अविनाश जाधव यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले की स्वयंचलित दरवाजांची जर तुम्ही सोय करणार आहे तर हे तुम्हाला झेपणार आहे का, असा सवाल सुद्धा त्यांनी विचारला. याशिवाय अविनाश जाधव हे सुद्धा म्हणाले की जर स्टेशनवर ज्या वडापावची गाडी असेल किंवा न्यूज पेपरचे स्टॉल आहेत ते जर तुम्ही काढले नाहीत तर येत्या आठ दिवसात ते आम्ही उखडून काढू, असा इशारा सुद्धा यावेळी अविनाश जाधव यांनी दिलाय. अविनाश जाधव यांच्या या धडक मोर्चा म्हणजे मनसेच्या वतीने घेण्यात आलेल्या मोर्चाला अनेकांची गर्दी होती, अनेक मनसे नेते सुद्धा होते, तसेच पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा इथे तैनात करण्यात आला होता. आता मनसेने घेतलेल्या या भूमिकेवर रेल्वे प्रशासनाकडून कोणते उत्तर देण्यात येते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आलेल्या या मोर्चामुळे रेल्वे प्रशासनाला जाग येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.